मोदकांचा प्रसाद, लाल फुलांचा हार, नटून थटून बाप्पा तयार, वाजत गाजत बाप्पा घरात. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. खुशखबर गणेश भक्तांसाठी, वासिंद व वासिंद विभाग मर्यादित घरगुती गणपती मखर सजावट स्पर्धा. आपल्या घरगुती गणपतीची सुंदर पर्यावरणपूरक सजावट आणि आकर्षक बक्षिसे. पारितोषिके: प्रथम क्रमांक सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये, द्वितीय क्रमांक पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, तृतीय क्रमांक तीन हजार तीनशे तेहतीस रुपये. प्रत्येक सहभागी कुटुंबाला आकर्षक भेटवस्तू देण्यात येईल. स्पर्धा प्रवेश अटी व नियम. नियम एक, पूर्वनोंदणी आवश्यक. नियम दोन, आपले संपूर्ण नाव व पत्ता. नियम तीन, सजावटीचा एक मिनिटाचा व्हिडिओ. नियम चार, पाच दिवसांचा गणपती असणे आवश्यक. नियम पाच, सजावट पर्यावरण पूरक किंवा टाकाऊपासून टिकाऊ वस्तू वापर अशी असावी. प्रायोजक शिव विस्ता होम, वासिंद पूर्व. आपल्या मनातील घर साकारणारे. संपर्क साधा मुकेश दामोदर सर, नऊ शून्य दोन आठ सहा तीन पाच एक शून्य दोन.
काय मंडळी, मग आपण सगळेजण गणपतीच्या या आगमनाची तयारीमध्ये आहातच. आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शिव विस्ता होम्स आपणासाठी घेऊन आलेला आहे घरगुती गणपती सजावट स्पर्धा. फक्त काय लक्षात घ्यायचं आहे तर ही स्पर्धा असणार आहे पाच दिवसांच्या गणपतीकरता. दुसरं, पर्यावरणपूरक असं साहित्य वापरलेलं असावं आणि तिसरं, सामाजिक संदेश देणारा कोणताही चलचित्र असेल, देखावा असेल तर तेही चालेल. मग सहभागी होत आहे ना, तर यामध्ये निश्चितपणे आपला हा सहभाग नोंदवा. फक्त आपल्याला काय करायचं आहे, तो व्हॉट्सअप नंबर आम्ही तुम्हाला सांगू, त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला एक मिनिटाचा व्हिडिओ करून तो पाठवायचा आहे आणि आपला हा सहभाग नोंदवायचा आहे. जे जे सहभागी त्या ठिकाणी होतील त्यांच्याकरता सहभागाचं प्रमाणपत्रही असेल, त्याचप्रमाणे आकर्षक भेटवस्तूही असेल, ती निश्चितच आहे. आणि जे एक ते तीन क्रमांकाने येतील त्याकरता सात हजार सातशे सत्याहत्तर रुपयाचं प्रथम पारितोषिक, द्वितीय पाच हजार पाचशे पंचावन्न रुपयाचं आणि तृतीय असणार आहे तीन हजार तीनशे तेहतीस रुपयाचं. प्रत्येकाला सहभागाचं प्रमाणपत्र तर मिळेलच आणि एक ते तीन क्रमांकांना मात्र सन्मानचिन्हही असणार आहे. तेव्हा ही सुवर्ण संधी दवडू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.